नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, डॉक्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील श्री रामजी वल्द मालोजी सकपाळ हे महू येथेच मेजर सुभेदार पदावरील लष्करी अधिकारी होते. त्यांनी आणि त्यांची पत्नी भीमाबाई यांनी त्यांच्या सेवेची शेवटची वर्ष कालीपलटण येथील जन्मस्थान स्मारकाच्या जागेवर असलेल्या बॅरेकमध्ये घालवली. अठराशे एक्क्याण्णवमध्ये चौदा एप्रिल रोजी रामजी सुभेदार कर्तव्यावर असताना रात्री बारा वाजता भीमरावांचा जन्म झाला. मुलाचा प्रारंभिक काळ कबीरपंथी वडील आणि धार्मिक आईच्या कुशीत शिस्तबद्ध होता. बालक भीमराव यांचे प्राथमिक शिक्षण दापोली व सातारा येथे झाले. एकोणावीसशे सातमध्ये त्यांनी मुंबईतील एल्फिन्स्टन स्कूलमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. यावेळी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला व भेट म्हणून त्यांचे शिक्षक श्री कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी त्यांना बुद्धचरित्र हा स्वलिखित ग्रंथ भेट म्हणून दिला. भीमरावांनी बडोदाचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून फेलोशिप मिळवल्यानंतर एकोणावीसशे बारामध्ये मुंबई विद्यापीठातून पदवी उत्तीर्ण केली. संस्कृत शिकण्यास मनाई असल्याने ते फारसी घेऊन उत्तीर्ण झाले. भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकरांनी आपल्या पासष्ट वर्षाच्या आयुष्यात सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, साहित्यिक, औद्योगिक, घटनात्मक अशा विविध क्षेत्रात अगणित कार्य करून राष्ट्र उभारणीत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. मानव अधिकार जसे दलित आणि दलित आदिवासींचा मंदिर प्रवेश, पिण्याचे पाणी, अस्पृश्यता, जात यासारख्या सामाजिक दुष्कृत्यांचे निर निर्मूलन या मानवी हक्कांसाठी यासारखे आंदोलन केले. त्यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांच्या अथक परिश्रमाने समता, बंधुता आणि मानवतेवर आधारित भारतीय संविधान तयार केले आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केले.